संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अखंड मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उद्या मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. आज पाहू शकतात आपण नांदेडहून हे बांधव निघालेले आहेत आणि आजच उद्याच्या पूर्वसंध्येला आपण निघणार असताना आजच ते पूर्वसंध्येला इथं हजर झालेले आहेत. अ, सर्वांचं या ठिकाणी खरोखर मनपूर्वक कौतुक. अखंड मराठा समाजातली तुमची तत्परता पाहून प्रत्येकाला ते आदर्शवत आहे आणि गावोगाव अशाच पद्धतीने निघालेले अ, सगळ्या समाज बांधवांना आमच्या आमची विनंती आहे की आपण अ, अजूनपर्यंत अंतरवालीला अ, कसल्याही प्रकारच्या वाहतुकीला काही अडचण नाही. अजून अ, अंतरवालीत भरमसाठ वाहनं आपण जे सिद्धेश्वर मंगल कार्यालय दिलेलं आहे, कारखाना महाकाळा परिसरात आहे, तिथंही भरपूर संख्या आणि वाहनांची संख्या येऊ शकते. म्हणून कुठेही रस्त्यात न थांबता आपण सरळ महाकाळा परिसरात सध्या अ, येऊ- यायचंय महाकाळापर्यंत. अंतरवालीत मात्र वाहनं आणू नये ही नम्रतेची विनंती आहे. आपण मार्केट कमिटीच्या अ, प्रांगणात आपली वाहनं सध्या थांबावीत, जेणेकरून उद्या सकाळी लवकर निघताना आपला अडथळा निर्माण होणार नाही. अ, सर्व हे महादेव पिंपळगाव, बरोबर आहे ना? ओके. महादेव पिंपळगावची मंडळी नेहमीच तत्पर असतात. मागच्या वेळेस मुंबईला जो पहिला ट्रॅक्टरचा सीन निघाला होता, बरोबर आहे ना? तो पहिला ट्रॅक्टरचा सीन या महादेव पिंपळगाव या मंडळींचा होता. आणि ट्रक ट्रक सॉरी अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयारीने आलेले आहेत. बांधवांनो, एकदा सगळ्यांनी जोरात म्हणा, मनोज दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद. अशी तयारी आहे, त्यामुळे कुठल्याही अफवावर कुणी विश्वास ठेवू नये. मुंबईला निघण्यावर मनोज दादा ठाम आहे. आपणही निघाला नसाल तर नक्की लवकर निघा आणि उद्या सकाळच्या यस यस रवी भाऊ बोलतील, चला.
गणपती सोबत घेऊन आलो ज्ञानेश्वर भाऊ. महादेव पिंपळगावचे आम्ही सकल मराठा बांधव ट्रक मध्ये आलेलो आहोत. आयचरमध्ये आयचरला डबल मजला करून आलेलो आहोत. स्वयंपाकासाठी चार सिलेंडर आहेत, एक महिन्याचं राशन पाणी आहे. जवळपास बावन्न जण आम्ही याच्यामध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता पूर्ण आमच्या सोबत यंग जनरेशन तर आहेच, पण आमची सिनियर मंडळी सुद्धा आहे, मार्गदर्शक आमचे सगळे. आणि मनोज दादांनी जेव्हा जेव्हा आवाहन केलेलं आहे तेव्हा महादेव पिंपळगावचा सकल मराठा समाज नव्हे तर अर्धापूर तालुका आणि पूर्ण नांदेड जिल्ह्याचा सकल मराठा समाज एका हाकेवरती या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि उद्याच्या मुंबई वारीसाठी सुद्धा आपल्या आम्ही गणपती बाप्पा सोबत घेऊन आलेलो आहोत.
वा वा वा, चला.
आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आपण मुंबईला यावेळेस समुद्रात करणार आहोत. आपण पाहतो की महालक्ष्मी आजचा गणपतीचा सण असून सुद्धा आमचे सर्व सकल मराठा समाज बांधव हे मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांच्या एका हाकेवरती या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माझं आपल्या नांदेड जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्यातून, हिंगोली जिल्ह्यातून हजारो गाड्या हे मुंबईसाठी या अंतरवाली या ठिकाणी येण्यासाठी निघालेल्या आहेत आणि ते काही वेळात आपले बांधव या ठिकाणी पोहोचतील. मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
चला, आपणही हा व्हिडिओ पाहत असाल तर.